नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा पाचवी स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. तर डबल एक्स व्ही भागिले व्ही गुणिले एक्स डबल I, म्हणजेच आपल्याला हे मांडता येईल पाहिजे की पंचवीस भागिले पाच अधिक बारा. तर ही मांडणी केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे बारा अधिक पाच सतरा. तर हे रोमन नंबर्स जे आहे ते ह्याच्यामध्ये शोधायचे आहे कुठे आहे आणि ऑप्शन नंबर तीन हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दररोज सातशे चोपन्न कापडी फुले बनवणारी स्त्री संपूर्ण जून महिन्यात किती फुले बनवेल? आता जून महिन्याचे दिवस आपल्याला माहीत पाहिजेत. तर जून महिन्याचे दिवस असतात तीस. तर तीसनी या संख्यांना आपल्याला गुणायचं आहे, म्हणजे कापडी फुलं एका दिवसात जेवढे तयार करते तेवढ्याला गुणायचं आहे. सातशे चोपन्नला तीसनी किंवा तीननी जर गुणलं तर आपलं उत्तर येणार आहे बघा, शून्य जर सोडून दिला तर आपलं उत्तर येणार आहे पाच तीन चौक बाराशे दोन, हातच्याला एक, तीन तीनापाची पंधरा. आता तुम्ही ऑप्शन कट केलात तरी पण चालेल. बघा शेवटी झिरो असणारा ऑप्शन कट केला तर ऑप्शन दोन कट झाला आणि मग आपल्याला उत्तर येईल सहाशे वीस शेवटी असणारा ऑप्शन, म्हणजे तिसरा ऑप्शन पण कट झाला. तर ह्याच्यामध्ये राहिलेले नंबर बघा, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, म्हणजे होणार आहे बावीस हजार सहाशे वीस. ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा पुढचा एक प्रश्न आहे, जर आठवी त्रिकोणी संख्या छत्तीस असेल तर सोळावी त्रिकोणी संख्या कोणती? तर आठवी आणि छत्तीसावी म्हणजे हे संख्या जे दिलेत त्याचा विचार न करता डायरेक्ट तुम्ही काय घ्यायचं आहे, सोळावी त्रिकोणी संख्या काढायची आहे. त्याच्यावरून आपल्याला बघायचं आहे कसं करायचं आहे. सोळाचं ह्याचं सूत्र माहिती आहे तुम्हाला, सोळा जो नंबर दिलेला आहे त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा, सोळा गुणिले सतरा छेद दोन. मग याच्यामध्ये जर आपण सोडवलं तर आपलं उत्तर येणार आहे एकशे छत्तीस. पुढचा प्रश्न आहे, एकशे पंचेचाळीस नंतर येणारी अठ्ठावीसावी समसंख्या. तर समसंख्येचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, दिलेला नंबर जो आहे तो एकशे पंचेचाळीस आहे, म्हणजे पुढचा नंबर घ्यायला लागेल एकशे सेहेचाळीस अधिक अठ्ठावीस गुणिले दोन करायचे आहेत, कारण समसंख्या बघतोय. मग यांची बेरीज केली, अठ्ठावीस जुने झाले छप्पन्न, एकशे सेहेचाळीसमध्ये आपल्याला हे ॲड केले तर उत्तर आलं दोनशे दोन. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न समजले पाहिजेत. प्रत्येक माळेत छत्तीस मणी ओवले तर चार हजार पाच हजार चारशे मण्यांपासून किती माळा बनतील? साधा सिंपल भागाकार आहे, तुम्ही छोट्या संख्यांच्यापासून भागाकारसुद्धा करू शकता. आता इथं अठराने भाग जाणाऱ्या दोन्ही संख्या आहेत, म्हणून मोठी संख्या डायरेक्ट घेऊन तुम्ही केली तरी चालेल. तर बघा इथं अठराने भाग घालून याचा भागाकार केला तर उत्तर येतं आहे एकशे पन्नास. आता सगळंच सॉल्व करून मी सांगणार नाही आहे तुम्हाला, भागाकार वगैरे कृती तुमची तुम्हाला केली पाहिजे. खालील कोणत्या संख्येला चोवीसने भागल्यास बाकी वीस उरते, पण भाजक निम्मा केला तर बाकी आठ राहते. तर हा प्रश्नसुद्धा खूप सोपा आहे. काय करायला लागेल आपल्याला, चोवीसनं भागल्यास वीस बाकी उरते. पण भाजक निम्मा, भाजक म्हणजे चोवीसचे निम्मे केले तर बारा होतात. मग या बाराने काय करायचं आहे, ऑप्शनमधल्या शेवटून येणारा जे ऑप्शन आहेत म्हणजे आधी चौथा चेक करा, मग तिसरा चेक करा. याच्यामध्ये निम्म केलं तर उत्तर येणार आहे तुमची बाकी आठ उरणार आहे. बघा एकशे चा सॉरी चारशे चाळीसला बारानी जर भागलं तर बाकी आठ उरते आणि चोवीसनी भागलं तर बाकी तुमची उरते. पुढचा प्रश्न आहे बघा, पासष्टपेक्षा मोठ्या व पंच्याहत्तरपेक्षा लहान संयुक्त संख्यांची बेरीज. संयुक्त संख्या मूळ नाही, नैसर्गिक नाही, काही नाही, तर आपल्याला संयुक्त संख्या पाहिजेत ज्या पासष्टपेक्षा मोठ्या आणि पंच्याहत्तरपेक्षा लहान. तर या क्रमानं सगळ्या संख्या लिहायच्या आणि त्यांची बेरीज करायची आहे. तर उत्तर येणार आहे चारशे एकोणीस. रोमन संख्या व आंतरराष्ट्रीय संख्यांची चुकीची जोडी, जो वेगळं शोधायचं आहे ना त्याला अंडरलाईन करा. तर एल म्हणजे पन्नास बरोबर आहे, त्यानंतर double X V double I म्हणजे सत्तावीस हे पण बरोबर आहे आणि डी म्हणजे पाचशे हे पण बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये I x V म्हणजे हा नऊ आणि हा पाच होतोय. ॲक्च्युली हा नंबर चौदा आहे आणि चौदा असं लिहितात, दहा आणि चार चौदा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, पंचवीस अधिक शंभर भागिले पंचवीस वजा चार. आता इथं बघा पहिल्यांदा भागाकार कृती करायची. आपल्याला माहिती आहे पदावलीचे क्रम कसा आहे. भागाकार केल्यानंतर तुमचं पंचवीस भागे शंभर भागिले पंचवीस येणार आहे चार, त्याच्यामध्ये वजा चार आणि या साईडला पंचवीस आहे तसे करून बेरीज केली तर एकोणतीस वजा चार बरोबर पंचवीस हे उत्तर, पण रोमनमध्ये दिलेलं आहे, त्यामुळं नंबर व्यवस्थित बघून टिक करायची आहे. त्यानंतर <clears throat> या पद्धतीने सर्व प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तर चारची स्थानिक किंमत सर्वाधिक असणारा पर्याय शोधायचा आहे. चारची स्थानिक किंमत, आता प्रत्येक प्रश्नामध्ये चारच्या स्थानिक किमतीच्या खाली अंडरलाईन करून घ्यायची आणि त्याची स्थानिक किंमत लिहून घ्या साईडला. त्यानंतर इथं जर बघितली तर इथं चार हजार येणार आहे. त्यानंतर पुढच्या ऑप्शनमध्ये चारशे असणार आहे आणि शेवटच्या ऑप्शनमध्ये बघितलं तर एकूण पाच घरं म्हणजे चाळीस हजार येणार आहे. या पद्धतीनं आपण ऑप्शन सगळे लिहून घ्यायचे आहेत आणि मग येणारे ऑप्शन नंबर चार. सर्वात लहान म्हटलं असतं तर चाळीस आणि सर्वाधिक म्हटलेलं आहे म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर चार. पुढं बघा, दिलेल्या संख्येत अधोरेखित संख्येची स्थानिक आणि दर्शनी किमतीतला फरक. फरक म्हणजे स्थानिक आणि दर्शनी किंमत झालेलं आहे आपलं रिव्हिजन भरपूर झालेलं आहे याची. फरक म्हणजेच वजाबाकी. तर बघा दर्शनी किंमत जी प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू असते याची स्थानिक किंमत आली सात हजार आणि दर्शनी किंमत आली सात. तर यांची वजाबाकी फक्त करायची आहे. घाई गडबडीत वजाबाकी चुकू शकते. इथं हातचे घेऊन व्यवस्थित करायचे आहे. इथं तीन उरणार आहेत, इथं उरलेत नऊ, इथं उरलेत नऊ आणि इथं उरलेत सहा. वरचेच नंबर खाली नऊ, नऊ आणि सहा. तर बरोबर हा नंबर बघून टिक करा. तुमच्या मनात जे उत्तर होते ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे.